परभणी महापालिकेमध्ये आम्ही MIMचा शिरकाव होऊ दिला नाही.
ऑपरेशन लोटस वगैरे इथं काही राबवण्याचा प्रयत्न केला का, करण्यात येणार आहे किंवा त्यांच्याकडून?
बघा, काही लोटस गिटस आम्ही काही गोट्या खेळत नाही इथं.
पूर्ण राज्यभरात वरपूडकर पॅटर्न चर्चेत आहे.
राजकारण्या लोकांनी खरं तर खासदार बंडू जाधवचा आदर्श घ्यावा मी असं म्हणेन, कारण मी एका माझ्या सामान्य कार्यकर्त्याला कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीच्या सभापती पदावर बसवलंय.
मंडळी, Story.comच्या या गावचावडी या विशेष व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच महानगरपालिकांचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची जे एक महापौर बसणार आहे तो महापौर परभणी जिल्ह्याच्या महापालिकेवर बसणार आहे. आणि ही महापालिका ज्या पद्धतीनं इथल्या त्यांच्या शिलेदारांनी आणली आणि आज आपण बघतो की सगळ्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांमध्ये शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेनेला पाहिजे तेवढं यश मिळालं नाही, तरी परभणी जिल्ह्यामध्ये खासदार बंडू जाधवांनी या महानगरपालिकेवर आपली सत्ता काबीज केली काँग्रेसच्या मदतीनं. आणि ज्या पद्धतीनं सध्या राज्यात राजकारण सुरू आहे त्या सर्व घडामोडीवर आणि सध्या जे जिल्हा परिषदांचे निवडणुका सुरू आहेत यावर बोलण्यासाठी खासदार बंडू जाधव आहेत. साहेब, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. महानगरपालिकांमध्ये आपण विजय मिळवला.
महापालिकांमध्ये विजय मिळवला त्याबद्दल मी सर्व परभणीतल्या महानगरपालिका क्षेत्रातील जनतेचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना साष्टांग दंडवत घालतो. शेवटी निवडणुका ह्या सगळ्या वैचारिक पातळीवर लढल्या गेल्या पाहिजेत, विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून लढल्या गेल्या पाहिजेत. परंतु हल्ली भारतीय जनता पार्टी ही फक्त पैशाच्या आणि सत्तेच्या ताकदीवर निवडणुका लढते आहे आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता जो वर्षानुवर्ष संघटनात्मक कार्य करतो, सामाजिक कार्य करतो, समाजसेवेचं कार्य करतो, अशा कार्यकर्त्यातून एखादा नेता होण्याची आजपर्यंतची ही आपल्या भारतातली हिस्ट्री आहे. पण भारतीय जनता पार्टीनं हल्ली सगळ्या हिस्ट्र्या बंद केल्या आहेत. आता फक्त तुझ्याजवळ किती पैसे आहेत आणि माझी सत्ता ह्या सगळ्या समीकरणामध्ये आता कार्यकर्त्याला फक्त सतरंजा उचलायचं काम राहिले, बाकी कार्यकर्त्यांना निवडणुका लढवायच्या नाही. भारतीय जनता पार्टीवाल्याजवळ गुटकेवाले, मटकेवाले, दारूवाले एवढेच फक्त उमेदवार राहू शकतात, दुसऱ्या सामान्य माणसाला लढायची त्यांच्याजवळ कुवत नाही आहे. अशी परिस्थिती भाजपनं सध्या देशामध्ये करून टाकली आहे.
महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंचा एकमेव महापौर परभणीत बसतोय. निकालानंतर उद्धव ठाकरेंचा काही फोन वगैरे आला होता का? काही चर्चा झाली का?
नाही, मी त्यांच्याशी काही चर्चा केलेली नाही, परंतु खाली मिलिंद नार्वेकर साहेब असतील, अनिल देसाई असतील, यांच्याशी माझी चर्चा झाली, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. त्यामुळे चांगल्या प्रकारचा निकाल परभणीकरांनी दिलाय. निश्चितच महापौर शिवसेनेचा होईल, याच्यामध्ये कुठलं दुमत असायचं कारण नाही.
कुठली समीकरणं होती ज्याच्यामुळे तुम्ही परभणी महानगरपालिकेची सत्ता काबीज केली?
आम्ही सूत्र अशी होती की परभणी महापालिकेमध्ये आम्ही MIMचा शिरकाव होऊ दिला नाही. त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांनी मिळून आम्ही युती केली आणि युती केल्यामुळं ह्या ठिकाणचा मुस्लिम समाज हा मशाल आणि काँग्रेसच्या पाठीशी राहिला. MIMचे पण काही ठिकाणी उभे होते, पण MIMच्या उमेदवाराला लोकांनी प्राधान्य दिलं नाही, कारण त्यांना माहीत होतं की हे वोटिंग डिवायडेशन करण्यासाठी उभे आहेत, हे भाजपनं उभे केलेली माणसं आहेत. त्यामुळं परभणीतल्या ज्या सुजाण नागरिकांनी सरळ सरळ मशाल आणि पंजा ह्या दोघांना भरभरून मतदान दिलं आणि या महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी मार्ग मोकळा करून दिला.
सध्या महापौर निवडीची प्रक्रिया सगळीकडे सुरू आहे, चर्चा सुरू आहे. परभणीचा महापौर निवडी संदर्भात काय चर्चा झाली तुमची काँग्रेससोबत? ठाकरेंचाच महापौर की काँग्रेसकडून पण दावा केला जातोय की आम्ही पण दावेदार आहोत, यावर काय सध्या चर्चा आहे?
दावा करणं साहजिक आहे, कोणाला नको वाटते का महापौर होतोय? काँग्रेसलाही वाटते की आमचा महापौर व्हावा, पण मताची संख्या, आमच्याकडे असलेली संख्या आणि त्यांच्याकडे असलेली संख्या ही जर बघितली तर मशालीचा महापौर होईल आणि पंजाचा उपमहापौर होईल, अशी सध्याची परिस्थिती आहे.
या सगळ्या चर्चेवरून भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की ऑपरेशन लोटस वगैरे इथं काही राबवण्याचा प्रयत्न केला का करण्यात येणार आहे किंवा त्यांच्याकडून तसे संकेत काम चालू असल्याचे ही लोकांमध्ये सध्या चर्चा आहे.
बघा, काही लोटस गिटस आम्ही काही गोट्या खेळत नाही इथं. शेवटी जशाला तसं उत्तर द्यायची ताकद आमची पण आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्या भानगडीत पडणार नाहीत आणि पडलं तरी त्याच्यात काही निष्पन्न होणार नाही. शिवसेना एक संघ आहे आणि काँग्रेसवाली एक संघ आहे, त्यामुळे आमच्याजवळ 37 आकडा आहे आणि एक अपक्ष आमच्यासोबत त्यांनी आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. त्यामुळे 38 लोकांचं आमचं संख्याबळ आहे. त्यामुळं त्यांनी आता उगाचच काहीतरी खुसपट काढायचं त्यांचं कामच आहे त्यांचं, पैशाच्या जोरावर, दुसरं काय, सत्ता आणि पैसा.
ते कशाच्या जीवावर भाजपचे लोक ऑपरेशन लोटस
भाजपचं राजकारण फक्त सत्ता आणि पैशावर आहे. सामाजिक बांधिलकी त्यांचा लांब लांब संबंध राहिलेला नाहीये. त्यांना पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याशी संबंध ठेवलेला नाहीये. त्यांना फक्त मेरिट बेसवर कोण निवडून येतो. अरे तुम्ही बघितलं का, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदुत्वाची कास धरून शिवसेना नावारूपाला आली, शिवसेनेनं भाजपला नावारूपाला आणलं, त्याच भाजपनं आम्हाला बाजूला केलं आणि त्या ठिकाणी शिंदे साहेबाला वेगळं करून त्यांची अशी रिमोट बांधली आणि आम्ही महाविकास आघाडीमध्ये गेल्यानंतर आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणून पुऱ्या महाराष्ट्रभर गवगवा करणाऱ्या भाजपनं कालच्या निवडणुकीत MIMशी घरोबा केला आहे. मग आता भाजपचं हिंदुत्व कुठं कोमात गेलं का? मग भाजपचं हे दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाच्या गप्पा मारू नये. निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशहून मुख्यमंत्री येतात, बटेंगे तो कटेंगे असं रान पेटवलं विधानसभेला, आणि मग आता MIMशी घरोबा केला तर सोयरी झाली कशी तुमची? मग ही तुम्ही विचार करा. महाराष्ट्रातल्या जनतेला माझं विनम्र आव्हान आहे की अशा वेळ काढू लोकांना, संधी साधू लोकांना भविष्यात थारा देऊ नका. कालपर्यंत काय झालं हे ठीक आहे, पण ह्याच्या पुढे तरी जागे व्हा. ह्यांना फक्त सत्ता पाहिजे, सत्तेसाठी कोणीही चालतात.
ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिंदे सेनेची सध्या त्यांची युती आहे, त्या शिंदे सेनेला परभणीत 0 जागा मिळाल्या.
ठीक आहे, आता त्यांचा पक्षाचा विषय आहे. आम्ही अगोदरच म्हणलो होतो मी की मी याच्या अगोदर एक बाईट दिली होती, त्यावेळेस बोललो होतो की परभणीमध्ये शिंदेचा खातं खुललं तरी खूप झालं आणि भाजपचं 2 आकडे गाठलं तरी पुष्कळ झालं.
परभणीत भाजपनं शिंदे सेनेला ऐनवेळेस युती तोडून जे हे सगळं ठरवून केलंय का?
तसंच दिसतंय. शिंदे सेनेचा उगम होऊ द्यायचा नाही. युती जर झाली असती तर आणखीन त्यांच्या 4-2 जागा वाढल्या असत्या, आमच्या 1-2 कमी झाल्या असत्या 4-2, ही वस्तुस्थिती होती. पण त्यांना करायची नव्हती, त्यांना स्वतःला प्रूव्ह करायचं होतं. पालकमंत्री महोदयाला थोडा स्वतःवर जास्त आत्मविश्वास होता, म्हणून त्यांनी त्यांना धोका दिला असावा. त्यामुळे ही राजकारणामध्ये या गोष्टी अपेक्षित आहेत आणि भाजपला कुठेही स्वतःचंच पाहिजे. आपला बेस पक्का नसेल तर तिथं कोणाशी तडजोड करायची आणि आपला बेस चांगला असेल तर तिथे समोरच्याला सोडून द्यायचं. अशी नीती ही भाजपची आजपासून नाही, सुरुवातीपासूनच आहे.
याशिवाय सध्या परभणी शहरामध्ये ठाकरेंचा जो पहिला महानगरपालिकेत महापौर होईल त्यामध्ये मुस्लिम नावांची पण चर्चा होते. ठाकरे असं काही महाराष्ट्राला वेगळं उदाहरण या महापौर निवडीतून देऊ शकतात का?
बघा, आता महापौर कोणाला करायचंय तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे, पक्षाचा व्हीप येईल. आज गटनेत्याची काल निवड झाली, आज रजिस्ट्रेशनसाठी गेलेत ते, त्यानंतर पार्टीचा जो आदेश येईल, पक्षाचा जो व्हीप येईल, त्या व्हीपच्या मध्ये ज्याचं नाव येईल तो महापौर होईल.
लोकसभेपासून बघितलं की तुम्ही 3 टर्म खासदार आहात, प्रत्येक वेळेस वेगळी समीकरणं असतात, पण नेमकं काय कारण आहे की कायम इथली लोक ही ठाकरेंच्या सोबतच असतात आणि बंडूच्या सोबत असतात?
बघा, परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 1989मध्ये पहिला शिवसेनेचा खासदार ह्या ठिकाणी लढला आणि तो विजयी झाला. त्यानंतर शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली आणि त्यांचा सिम्बॉल पण आम्हाला मिळाला. तेव्हापासनं आजपर्यंत परभणीतून कधी आमदार हरला नाही, कधी खासदार हरला नाही. एक 1998चा विषय जर 13 महिन्याचा खासदार सोडला तर आमदार 90 पासून कंटिन्यू आहे आणि खासदार तेवढे 13 महिने सोडले तर आजपर्यंत कंटिन्यू आहे.
तेही सत्तेत नसताना.
सत्तेत नसताना. अहो, मी तुम्हाला सांगतो, ह्या महापालिका, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या ह्या निवडणुका ज्या चालू आहे ना, हे सत्ताधारी पक्षाचे लोक फक्त सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर लढायला लागले. माझ्या आयुष्यात मी 25 वर्षापासून हे सगळं कार्य करतोय. 40 वर्ष झाले मला तसं कार्य करताना, पण मी नगरपालिकेला 2001ला निवडून आलो तेव्हापासून मी पाहतोय, आम्ही सतत विरोधात असून आम्ही आमच्या परीने निवडणुका जिंकतो, लढतो, हरतो, ते ठीक आहे.
माझ्याकडे जर कधी मला 5 वर्षाची जर भरभरून सत्ता जर मिळाली ना, परभणी जिल्ह्यातली एकही संस्था मी यांच्या ताब्यात जाऊ देणार नाही. एवढी ताकद आमच्याजवळ आहे. फक्त आम्ही कमी पडतो आर्थिक आणि सत्तेच्या जोरावर. आम्ही तिथं जरा कमी पडल्यामुळं आम्हाला थोडं जरा संघर्ष करावा लागतो आणि सर्वसामान्य माणूस थोडा विचार करतो, त्यामुळं आम्हाला त्रास होतो. सत्ता जरा एखादी 5 वर्षाची आम्हाला मिळू दे यांच्यासारखी, हे 12 महिने सत्तेत आहेत, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, एवढं समीकरण या सरकारमध्ये या लोकांचं चालू आहे.
सध्या जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत. ठाकरेंची शिवसेनेची कुणासोबत युती आहे का? काय तुमची सध्या इथली जिल्ह्यातली परिस्थिती आहे?
बघा, आमची युती या ठिकाणी होणार होती, परंतु ह्या ठिकाणचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बाबाजानी साहेब जे माजी आमदार आहेत, त्यांच्याच मनामध्ये काही इच्छा दिसत नव्हती. काही इथल्या काँग्रेसवाल्यांची सगळ्यांची इच्छा होती, आमची सगळ्यांची इच्छा होती, पण एकमेव त्या व्यक्ती एकेखोरपणामुळं या ठिकाणी युती होऊ शकली नाही, ही वस्तुस्थिती आहे. नगरपालिकेला पण त्यांनी तशाच पद्धतीचा कारभार केला. महापालिकेला परभणीतल्या काँग्रेसच्या लोकांनी ह्यांना इथं इन्व्हॉल्व होऊ दिलं नाही, म्हणून ह्या ठिकाणी आम्ही दोघांनी युती केली आणि आम्ही महापालिकेची सत्ता आणली. तशी जर परिस्थिती आता जिल्हा परिषदेला जर झाली असती चांगल्यापैकी, तर मला वाटतं की आम्ही चांगल्यापैकी जागा जिंकल्या असत्या आणि ह्या ठिकाणी भाजपला आणि त्यांच्या सहकार्याला रोखण्यामध्ये आम्हाला चांगलं मोठं यश मिळालं असतं. पण आजही आम्ही एकट्या जीवावर लढून सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारच्या जागा जिंकू एवढा विश्वास मला या ठिकाणी परभणीकरांच्या जनतेकडून आहे.
याविषयीच की गंगाखेडमध्ये पालकमंत्र्यांनी आमदारांच्या घरी जाऊन तिथं त्यांच्याशी युती केली. आता काल त्या बोलल्या की जे आमदार गुट्टे आहेत तर ते भाजपचे सहयोगी आहेत आणि खासदारांनी याच्यात बोलू नये किंवा याच्यात पडू नये.
नाही, मला बोलायचं काही, मला तसं वास्तविक बघितलं तर मला बोलायची गरज नाही आहे, पण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत सदस्य सक्रिय जसे श्रीनिवास मुंडे भाजपच्या स्थापनेपासून गोपीनाथराव मुंडे साहेबापासून ते सोबत त्यांच्या काम करतात. ते दुसरी वेळेस सदस्य होते, आता तिसरी टर्म आहे त्यांची, त्यांना उमेदवारी देता येत नाही. गणेशराव रोकडे भाजपमध्ये आले, त्यांना उमेदवारी देता येत नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीतल्या अनेक निष्ठावंत कार्यकर्त्याला ह्या ठिकाणी बायकॉट करून गुट्टे साहेबांनी त्यांनी स्वतःचे उमेदवार दिले. म्हणजे भाजपच्या पालकमंत्र्यांनी गुट्टे साहेबाच्या घरी नेऊन त्या ठिकाणी सगळे AB form दिले. माणसं तुमचे द्या बाबा, पण चिन्ह आमचं घ्या. ही एवढी वाईट अवस्था भाजपच्या लोकांवर का आली, हा माझा प्रश्न आहे. मला त्यांच्या अंतर्गत बोलायचं नाही, पण एवढी वाईट परिस्थिती तुमच्यावर का आली की तुम्ही तुमच्या एकाही माणसाला तिकीट देऊ शकला नाहीत? म्हणजे तुम्ही कुठे हातभाल झालात का? मग तुम्ही का असं झालं तुमच्याकडून? बाकी आम्हाला काय करायचं, तुमचा इंटरनल विषय आम्हाला त्याची घेणं नाही. मग आता एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा पुन्हा काही उमेदवाराला बाहेरून पाठिंबा द्यायचा, एखाद्याला अपक्ष उभं करायचं, त्याला बळ द्यायचं, हे का चालू आहे मग? म्हणजे ही सगळी खेळी भाजपने केली आहे. कारण गुट्टे साहेबांनी त्या ठिकाणी सरळ सांगितलं, मी वेगळं लढणार आहे. भाजपला वाटलं आता आपण जिंतूर तालुक्याच्या बळावर महाराष्ट्रामध्ये एवढं राजकारण जोमात आहे, जगातला एक नंबरचा पक्ष भाजप, देशातला, राज्यातला. आणि परभणीमध्ये भाजप जर स्वतंत्र लढली गुट्टे साहेबाला न घेता तर भाजपचं इथं काही दिसणार नाही, म्हणून भाजपनं सोबत त्यांना घेतले.
गंगाखेड नगरपालिकेत ज्या पद्धतीनं तिथं भाजपला पराभव स्वीकारावा लागला आणि केंद्रे साहेबांची नगराध्यक्षाची सीट आली, सोबतच रत्नाकर गुट्टेंच्या भरपूर जागा निवडून आल्या, याचाच कुठंतरी परिणाम किंवा याचाच धसका घेऊन भाजपनं हा निर्णय घेतला असू शकतो?
नाही, असं काही नाही आहे. भाजपनं निर्णय घेण्यामागची कारणं एवढीच आहेत की भाजपला ह्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पक्ष असताना 54 उमेदवार भेटले नाही. आमच्या तर समजा पक्ष छोटा आहे आणि पुन्हा आणखीन ह्या भाजपवाल्याने आमचा पक्ष होता छोटा, त्याच्यात पुन्हा छोटा केला आहे, तरी देखील आम्ही चांगल्या सन्मानानं जागा लढतोय आणि सन्मानानं निवडून आणू. पण भाजपला एवढ्या सुद्धा जागा निवडून आणायची क्षमता नव्हती, म्हणून त्यांनी गुट्टे साहेबाचे 17 उमेदवार तुम्ही द्या, पण चिन्ह आमचं घ्या, कारण भाजपच्या एवढ्या जागा आल्या म्हणायला तरी लाज आमची झाकल्या गेली पाहिजे, म्हणून दिलेले हे सगळे तिकीट आहेत.
तिथल्या निष्ठावंतांनी काय कराय काय कराय काय
आता निष्ठावंतांना काय करायचं, सतरांच्या उचलायच्या आणि बघत राहायचं. स्वाभिमानी असतील तर त्यांनी ह्यांनी त्यांची जागा दाखवली पाहिजे किंवा आम्हाला तुम्ही एवढ्या वर्षापासून राबवता, आम्ही हाडाचं पाणी केलं आणि संघटना वाढवली, आज सत्तात आल्यानंतर जर आम्हाला काही मिळत नसेल, उलटा आमच्या विरोधकाला जर तुम्ही काही देणार असाल तर मग आम्ही विरोधात होतो तर काय वाईट होतो का? अशी भूमिका भाजपच्याच कार्यकर्त्याला वाटायला लागली. अशी परिस्थिती सध्या देशात निर्माण झालेली आहे.
यासोबतच सध्या पूर्ण राज्यभरात वरपूडकर पॅटर्न चर्चेत आहे, ज्यामध्ये वरपुडकरांच्या घरातल्या 5 उमेदवारांना तिकीट दिली जातं, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 आहेत, तुम्ही पण तुमच्या पक्षाकडून पण एक दिले, काँग्रेसनं पण एक दिले. काय एकंदरीत काय परिस्थिती आहे?
बघा आता वरपुडकर साहेबांनी घरामध्ये त्यांच्या घरातले 4 जण लढतायत, त्यांचे आमच्याकडून जे तिकीट दिलेले आम्ही ते वरपुडकरला दिलेले नाही, ती झरीकर आहेत.
हां, ओके.
आम्ही सोनल जयंत झरीकर, ती झरीची सून आहे आणि आम्ही तिला आमच्याकडून उभं केले, त्यामुळे तिला वरपुडकर म्हणता येणार नाही. पण आता ती वरपुडकराची कन्या असल्यामुळे तिचे नाव येते, ते भाग वेगळा, पण ती झरीकरांची सून आहे आणि तिचं स्वतःचं सर्कल आहे, त्या सर्कलमध्ये आम्ही तिला उमेदवारी दिली आहे. राहिला विषय आता वरपुडकर साहेबाची सून लढते आहे, मुलगा लढतोय, 2 पुतणे लढतायत, जे 3 भाजपचे, एक काँग्रेसचा आणि एक मशालीचा असं.
मुलगा, पुतण्या.
पण सून नाही, मुलगी ही आता ही सासरी गेली त्यामुळे तिच्या म्हणता येणार नाही.
हां हां.
विटेकराचा चुलत भाऊ लढतोय, भाऊ लढतोय, रेंगे पाटलाच्या घरात लढतायत, जामकरच्या घरात लढतायत, बोर्डीकरच्या भाचे लढतायत. म्हणजे बँकेची सत्ता ह्यांनाच पाहिजे, मार्केट कमिटीची सत्ता ह्यांनाच पाहिजे, आमदारकी ह्यांनाच पाहिजे, आता उद्या खासदारकी ह्यांनाच पाहिजे, जिल्हा परिषद ह्यांनाच पाहिजे, नगरपालिका ह्यांनाच पाहिजे. म्हणजे ह्यांची कधी हवसपुरी होणार आहे का नाही? सगळे पुढारी हे स्थानिक स्वराज्य संस्थेपासून सुद्धा आता विटेकर आमदार आहेत, कशाला पाहिजे तुमच्या भावाला? नगरपालिकेला एक, इकडं एक, इकडं 2, म्हणजे राजकारण्या लोकांनी खरं तर खासदार बंडू जाधवचा आदर्श घ्यावा मी असं म्हणेन. कारण मी एका माझ्या सामान्य कार्यकर्त्याला कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीच्या सभापती पदावर बसवलंय, तशी तुमची दानत का नाही होत की एखाद्या सामान्याला तिथं पदावर बसवावं? लावा ना दोन पैसे तुम्ही त्यासाठी, पैसे नाही म्हणून त्याला घरी बसवता, तुमचे पैसे लावा ना जरा, का बिघडते का लावायला? पण ह्यांची मानसिकता ती नाही आहे. सत्ता आमच्या घरात पाहिजे. बरं, एखादा बसवला बी पदावर, कारभार हेच करते सगळा. म्हणजे ही या जिल्ह्यामध्ये या नेत्यांची ही भूमिका आहे. म्हणून जनतेनं आता ठरवायचं पाहिजे की तुम्ही किती दिवस या लोकांना निवडून देणार आहेत. ह्यांना द्यायचं, ह्यांच्या परिवारात वरपुडकर साहेबांची मंडळी परभणी महापालिकेमध्ये सदस्य आहेत. म्हणजे ही काय शोकांतिका आहे? ही
नांदेड जिल्ह्यामधली जी लोहा नगर परिषद होती तिथं 6 होते आणि ज्या पद्धतीने तिथला निकाल लागला तसा काही परिणाम परभणी जिल्ह्यातल्या या संदर्भात जागांवर होऊ शकतो का?
6 होते.
काय लोकांमध्ये चर्चा तुमची काय?
नाही, तसं झाला पाहिजे. मी या मताचा आहे की एकदा ह्या सगळे जेवढे पुढाऱ्याच्या घरातले उभे टाकलेत ना, मी जनतेला आवाहन करतो, हात जोडून आवाहन करतो की एकदा ह्या सगळ्या पुढाऱ्याचे लेकरं पाडा, म्हणजे पुन्हा सामान्याची किंमत होईल. जर हे पुन्हा आले ना तर हे माजतील, आमच्याशिवाय काहीच कोणाचं होत नाही. हे त्यांना म्हणजे गर्व येईल. ह्यांच्या गर्वाचं घर हरण करायचं असेल तर सर्वसामान्य लोकांनी ह्या पुढाऱ्याचे सगळे लेकरं पाडा, असं माझं आव्हान आहे.
यासोबतच परभणी जिल्ह्याचे जे भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत तर त्यांनी सांगितलं की खासदार 11 वर्षे सत्तेत आहेत, तर त्यांनी काय काम केलं? मी त्यांना प्रश्न विचारला तर ते काहीच उत्तर द्यायला त्याच्यावर तयार नाही.
मी उत्तर दिले दादा, त्याला उत्तर द्यायची माझी एवढी त्याची एवढी उंची नाही आहे. तो टिमकी वाजवणार आहे, तो भाजपचा जिल्हाध्यक्ष नाही आहे, तो बोर्डीकरचा जिल्हाध्यक्ष आहे आणि बोर्डीकर जेवढं सांगितलं तेवढंच करतो. पण मी त्या गोष्टीवर काही जास्त लक्ष देणार नाही. मी एवढंच सांगतो की ह्या जिल्ह्यात मी काय केलंय हे अगोदरही सांगितले. मी 5ही टर्म माझ्या विरोधी पक्षात असल्यासारखे आणि तरी देखील मी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जे मराठवाड्यातल्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 70-30ची जी अट होती महत्त्वाची, जिच्यामुळे आमच्या मुद्दांचं नुकसान होत होतं, आम्हाला 500 मार्क पडून सुद्धा नीटमध्ये 450 वाला तिकडचा विद्यार्थी विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मेडिकलला लागायचा आणि आमचे 500 पडून सुद्धा लागत नव्हता. ती अट शिथिल कोणी केली असेल तर ते माझ्यामुळं उद्धव साहेबांनी केली. परभणीमध्ये एक नाही 2 मेडिकल कॉलेज उद्धव साहेबांमुळे झाले त्यांच्या मुख्यमंत्री काळाकाळात. त्याचबरोबर ह्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि समांतर पाणी पुरवठा योजना ही उद्धव ठाकरेंनी 17 सप्टेंबर 2021ला त्याला मान्यता दिली संभाजीनगरच्या कार्यक्रमात. ह्या गोष्टी झाल्या. 80 कोटी रुपयाचे रस्ते परभणी शहरातले ग्रामीणला जोडणारे मुख्य रस्ते दिले, परभणीतलं नाट्यगृह दिलं आणि त्या ठिकाणी विद्यापीठामध्ये आदित्य ठाकरे साहेबांनी एक विज्ञानाचं याच्या माध्यमातून सेंटर दिले तिथले. ह्या गोष्टी ह्या सत्तेत झाल्या. अनेक आम्ही रस्त्याची कामं केली, मोठे मोठे सभागृह बांधले, PSI बांधल्या, ग्रामीण रुग्णालयामध्ये जे आपल्या निजामकालीन शाळेच्या बांधकामात आम्ही पैसे मिळवून घेतला आहे. यापूर्वीची पाणीपुरवठा योजना आणण्यासाठी आम्ही केले आहेत. केंद्रातला बराचसा पैसा आम्ही काही आणण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यापीठात पैसे आणलेत आम्ही. पण हे आता उलट्या चोरायच्या बोंबा, त्यामुळे त्याला उभं एवढं महत्त्व द्यायची कारण नाही आहे. पण तुम्ही आता विचारल्या प्रश्न म्हणून सांगतोय की हे कोणाचं स्पष्टीकरण कोणीतरी म्हणायचं, त्याला म्हणा पालकमंत्री होऊन तुम्हाला एवढे दिवस झाले, 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही एवढे काम केलंय. तुम्ही 14 ते 19 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस पुन्हा 1 वर्ष मुख्यमंत्री. तुम्ही 8.5 वर्षात काय केलंय हे त्यांनी माझ्यासोबत एखाद्या डिबेटमध्ये तुम्ही त्याला बोलवा सगळ्या समोर, पालकमंत्र्याला, त्यांच्या मंत्र्याला एखाद्या कॅबिनेट, आणि मला बोलवा, आणि त्यांनी माझ्या समोरासमोर ह्या सगळ्या लेखाजोखा करा.
म्हणजे तुमच्या आरोपांना, तुमच्या उत्तरांना पालकमंत्री उत्तर देत नाहीत, दुसरंच कोणतरी.
ते द्यायला लावते, त्यांच्याजवळ तोंडच नाही ना बोलायला, त्यांनी बोलावं ना माझ्यासमोर येऊन. अरे जेव्हा आम्ही मेडिकल कॉलेजसाठी जन आंदोलन उभं केलं आम्ही परभणीकर या नावाखाली, पालकमंत्री त्यावेळेस विरोधी पक्षात आमदार होत्या, त्या आम्हाला खेळवायच्या, हे नौटंकी आहे यांची, यांचं कॉलेज होणारच नाही, म्हणजे अशा त्याच्या बातम्या आहेत आपल्याजवळ, त्यांचे स्टेटमेंट आहेत, त्यांनी आम्हाला सांगायचे का? मग आता तुम्ही काय केलं ते तरी सांगा ना. 8.5 वर्ष सत्ता तुमच्याकडे आहे ना, तुम्ही काय दिवे लावले ते बी सांगा, आज बी काय केलं तुम्ही सांगा वर्षभरात. ह्यांनी फक्त माल लेव माल देव काम घ्या एवढंच काम केलं, बाकी काय बोलायचं.
ज्या पद्धतीनं परभणी महानगरपालिकेत ठाकरेंच्या शिलेदारांनी सत्ता आणली, तसंच काही जिल्हा परिषदांमध्ये असणार आहे का? काय असणार आहे सगळं पुढचा निकाल जिल्हा परिषदांचा?
आम्ही जेवढ्या जागा लढतोय तेवढ्या जागेमध्ये आमचा काही जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होत नाही, पण आम्ही कोणासोबत बसायचे त्यावेळेस त्या ती परिस्थिती काय निर्माण होईल त्याप्रमाणे आमची भूमिका असेल. पण आम्ही आमच्या जेवढ्या लढतोय त्या तुलनेनं आम्ही सन्मानजनक जागा जिंकू एवढी खात्री मला या ठिकाणी आहे.
तर हे होते परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव. अर्थात महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं यश मिळवलं हे सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. पण सध्या जे परभणी जिल्ह्यात जे वातावरण चालू आहे, वरपूडकर पॅटर्न असेल किंवा इथल्या पालकमंत्र्यांच्या कामासंदर्भात आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात त्यांनी आपल्या सविस्तर संवाद साधला आहे. Story.comसाठी राजेश लटपटे, परभणी.